लोकशाहीतला उत्सवाचा दिवस आहे आणि महाराष्ट्राचा देखील हा उत्सवाचा दिवस आहे महाराष्ट्राला उज्ज्वल भवितव्याकडे आजचा दिवस आहे लोकशाहीतला

आर्थिक महासद्धेकडे येऊन जाणारा उत्सव आणि म्हणून या उत्सवामध्ये सर्व मतदारांनी सहभागी व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे कारण मतदान हे आपलं पवित्र कर्तव्य आहे आपली जबाबदारी आहे आणि म्हणून ती प्रत्येक नागरिकांनी पार पाडली पाहिजे आणि या लोकशाहीच्या उत्सवाला सामित झालं पाहिजे असं या राज्यातला मतदानाचा पत्ता जास्तीत जास्त वाढवण्यासाठी प्रत्येकाने मतदान करावं आणि लोकशाही समृद्ध आणि प्रगल करावं अशा प्रकारची विनंती करच वर्षाचा कारभार महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलाय दोन हजार एकोणीस ला मतदान झालं आणि त्यावेळेस जे काही महाराष्ट्रातल्या नाही अपेक्षेच्या सरकार भुणकीच्या पद्धतीने सरकार तयार झालं की जनता दोन हजार एकोणीसचं ही घटना अजून विसरलेली नाही आणि त्यामुळे गेल्या पाच वर्षामध्ये या राज्याची कोणी नशा गेली आणि या राज्याला विकासाची दिशा दिशा कोणी दाखवली हे लोकांना माहीत आहे आणि या राज्याचा केलेला विकास या राज्यामध्ये सुरू केलेल्या कल्याण या योजना ज्या आहेत आणि लोकांना माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेसाठी अनेक वेगळ्या परंतु मध्ये योजना या सर्व सामान्य गावकरांसाठी लाडक्या लाडक्या ज्येष्ठांनी आणि नक्कीच आम्हाला समाधान गेल्या पाच वर्षामध्ये या राज्याला पुढे नेण्यासाठी ने ने या राज्याला विकासाकडे नेण्यासाठी या राज्याला एक खरं म्हणजे या राज्याचा सर्वांगीण विकास आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी या महाराष्ट्रा महाराष्ट्राला एक शक्तिशाली राज्य बनवण्यासाठी आम्ही महायुतीने प्रयत्न केलेला आहे आणि मला वाटतं आए, आए, का, का, या राज्यातली जनता आज समाधानी आहे मी स्वतः समाधानी आहे अडीच वर्षाचा कार्यकाळ आणि आमचा अडीच वर्षाचा कार्यकाळ काही लोकांनी पाहिलं आणि म्हणून या आजच्या दिवशी या महाराष्ट्रातली जनता भरभरून बर कामाला का साला का, का, मतदान करते विकासाला मतदान करते आणि म्हणून मतदानाचा टक्का मतदान हे लोकशाहीला प्रगल्भ करणार आहे लोकशाहीला मजबूत करणार आहे आणि म्हणून सगळ्यांनी मतदान करावं असं आव्हान मिळतो पूर्णपणे येणारं सरकार महायुतीचं बहुमताचं स्तंपिंग मेजॉरिटीचं असेल म्हणून आम्ही विकासाला प्राधान्य दिलं कल्याणकारी योजनांना प्राधान्य दिलं अडीच वर्षाचा कार्यकाळ या महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेला आहे आज बहुत ही लोकशाही का एक पवित्र दिन है ये उत्सव है ये लोकशाही को समृद्ध और मजबूत करने वाला उत्सव है इसमें सभी ने मिलकर इस उत्सव में सहभागी होना चाहिए सभी ने वोट करना चाहिए तो महाराष्ट्र को शक्तिशाली बनाएगा देश की अर्थव्यवस्था को मजबूत बनाएगा इसलिए आज का दिन बहुत ही महत्वपूर्ण है ये मतदान सभी लोग करें और हमारी लोकशाही समृद्ध करें प्रकल्प करें मजबूत करें करे, करे। और पिछले पाँच साल का कारोबार लोगों ने देखा है 2019 में क्या हुआ था लोग आज भूले नहीं है लोगों का मैंडेट क्या था और लोगों ने और लोगों का मैंडेट था महायुक्ति जनता का मैंडेट था महायुक्ति लेकिन सरकार मायर की, की नहीं बनी इसलिए वो लोगों के ध्यान में है पूरी तरह और ढाई साल का कार्यकाल भी देखा उन्होंने और हमारे ढाई साल का भी देखा है और इसलिए हमारे ढाई साल में एक विकास को रोका था हमने उसको शुरू किया जो कल्याणकारी योजना है जैसे लाडली बहन लाडला भाई लाडला किसान कई योजनाएं मैं अभी सब में खुलकर बताना नहीं चाहता लेकिन विकास और कल्याणकारी योजनाए जो शुरू की है इसका प्रतिबिंब जो है इस चुनाव में दिखेगा महिलाओं को बड़े पैमाने पे, पे लाडली बहनों का और लाडले भाइयों का मतदान होगा और मैं सभी से गुजारिश करता हूँ लोकशाही में वोट होना चाहिए ये हमारा अधिकार है हमारी जिम्मेदारी है वो तो हमने बखूबी निभानी चाहिए और इसलिए सभी वोट करें और मुझे विश्वास है ढाई साल में जो आयुक्त ने काम किया है जो कल्याणकारी योजनाएं, जो, जो विकास उसके बलबूते पे आने वाली सरकार जो है मजबूत पंपिंग मेजोरिटी ये माई की हो